नमस्कार. आज या ठिकाणी तालुक्याचे जे कोणी लोकप्रिय म्हटले जातात, कार्यसम्राट म्हटले जात आहेत, त्या आमदारांनी एकदम खालच्या पातळीवरती जाऊन सोशल मीडियावरती कमेंट केली, पोस्ट केली म्हणून काल माझ्यावरती एनशी दाखल केली. सर्वप्रथम मी त्यांचं स्वागत करतो एनशी दाखल केल्याबद्दल, कारण की ज्यावेळेस दोन हजार एकोणावीसला akole तालुक्यामध्ये तत्कालीन स्वर्गीय आदरणीय मधुकरराव पिचड साहेब यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला, त्यानंतर अकोल्यामध्ये त्या पक्षाला कुणी वाली राहिलं नव्हतं. त्यावेळेस आमचे गुरुवर्य संपतराव नायकवाडी सर असतील, त्यांच्या मिसेस नगरसेविका नायकवाडी मॅडम असतील, माझी मिसेस असेल आणि असे अनेक दहा पंधरा लोक जे होते यांनी एकत्रित येऊन हा पक्ष जिवंत ठेवण्याचं काम akole तालुक्यामध्ये केलं. त्यानंतर akole तालुक्यामध्ये पक्षाचं संघटन बांधलं आणि ते संघटन बांधित असताना त्यावेळेस पक्षाला कुणीही नेतृत्व नव्हतं. दरम्यानच्या काळात सर्वप्रथम स्वर्गीय अशोकराव भांगरे साहेब यांनी पक्षामध्ये प्रवेश केला नगरमध्ये आणि पक्षाला एक प्रकारे ताकद भेटली. पण त्या पुढच्या काळामध्ये तिकीट कोणाला द्यायचं तर त्यावेळेस आम्ही चुकीच्या माणसाचं नाव प्रदेशाध्यक्षांपुढे नेलं. त्यावेळेस आम्हाला सात आठ जणांना नेहमी प्रदेश कार्यालयामधून फोन यायचे का हे तिकीट अकोल्याचं कुणाला गेलं पाहिजे, तर त्याच्यामध्ये आम्ही किरण लहामटेंचं नाव त्यावेळेस सुचवलं आणि ही आमची सगळ्यात मोठी त्यावेळेची चुकी झाली. बरं, दुसरी गोष्ट अशी, चुकी तर झाली, या माणसाला तिकीट भेटलं, ह्या माणसाला निवडून आणण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं. या माणसाकडे त्यावेळेस एक रुपया नव्हता, अख्ख्या तालुक्याला माहिती आहे का हा माणूस झोळी घेऊन तालुक्यामध्ये फिरत होता. लोक शंभर शंभर रुपये, दोन दोनशे रुपये, दहा दहा रुपये, वीस वीस रुपये या माणसाच्या झोळीमध्ये टाकत होते इलेक्शनला. त्यावेळेस प्रचार गाड्या ह्या माणसाच्या थंडवल्या, थांबल्या. प्रचार गाड्याला डिझेल नव्हतं. सारडा पेट्रोल पंपावरती सांगितलेलं होतं डिझेल द्या, पण ते डिझेल देत नव्हते. आदल्या दिवशी रात्री ह्या हे जे आमदार आहेत कार्यसम्राट, जनतेचे कार्यसम्राट, काही ठराविक लोकांचे कार्यसम्राट, यांचे वडील आदरणीय यमाजी लहामटे गुरुजी आणि यांचे बंधू राजूर या ठिकाणी वैद्यकीय व्यवसाय करताय डॉक्टर दत्तात्रय लहामटे हे माझ्याकडे आले. akole times Amol Shirke यांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसच्या बाहेर ते उभे राहिले आणि दत्ता लहामटेंनी माझे पाय धरले, माझे पाय धरून तिथं बसले आणि ते यमाजी लहामटे गुरुजी माझ्यापुढे हात जोडून उभे राहिले. दादा काही कर, पण ही प्रचार यंत्रणा थंड झाली नाही पाहिजे, ही पंत्र प्रचार यंत्रणा चालली पाहिजे. मी दुसऱ्या दिवशी सकाळी माझ्या मुलांच्या शिक्षणाच्या पावतीवरती पन्नास पन्नास हजार पन्नास पन्नास हजाराच्या पावत्या होत्या, चाळीस चाळीस हजार रुपये कर्ज काढलं, ऐंशी हजार रुपये ते कर्ज घेतलं. माझ्या आईचे माझ्या बायकोचे डाग गहाण ठेवले, त्याच्यावरती एक लाख वीस हजार रुपये कर्ज काढलं, दोन लाख रुपये हे सारडा पेट्रोल पंपावरती जमा केले आणि त्यानंतर ह्या माणसाच्या प्रचाराच्या गाड्या चालू झाल्या. एवढं ह्या माणसासाठी त्याग केलेला असताना सुद्धा ह्या माणसाने माझ्या बायकोची फसवणूक केली. जानेवारी जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये जिल्हा अध्यक्ष पदाचं खोटं पत्र, याला मुंबईला बोलवलं. मुंबईला बोलवून अजितदादा पवार व सुनील तटकरे साहेब यांच्या हस्ते जिल्हाध्यक्षपदाचं पत्र दिलं. त्यानंतर फेब्रुवारी चार फेब्रुवारीला जिल्हा अध्यक्षांना गाड्यांचं वाटप करण्यात आलं. प्रत्येक जिल्हाध्यक्षाला बोलेरो गाडी आणि जेंट जिल्हाध्यक्षाला स्कॉर्पिओ गाडी अशी अजितदादांनी दिली पक्षाच्या वतीने. पण ह्या आमदारांची नियत नीतिमत्ता खराब झाली आणि त्यांनी ती त्यांची ती बोलेरो गाडी स्वतःच्या बायकोला वापरायला ठेवायची म्हणून माझ्या बायकोची फसवणूक केली, जिल्हाध्यक्ष पदावरून तिला पायउतार केलं. आजही ती बोलेरो गाडी आमदार किरण लहामटेंची बायको वापरते. अभिनंदन आहे, पक्षाने दिलेली गाडी आहे, जनतेसाठी दिली, पदाधिकाऱ्यांसाठी दिली, पण तिचा वापर तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी करताय हे दुर्दैव आहे. कार्यकर्त्यांसाठी काय केलं पाहिजे? मोठ्या मनाने कार्यकर्त्यांना दिलं पाहिजे. कोविडच्या काळामध्ये कोविड सेंटर धुण्याचे काम आम्ही केले, पण तिथं नाव आमचं नाही दिलं, किरण लहामटेंचं दिलं आमदार म्हणून. कोविड सेंटरचे टॉयलेट बाथरूम धुण्याचं काम आम्ही केलं कार्यकर्त्यांनी. याचं कारण का, त्यावेळेस माणूस माणसाच्या जवळ जात नव्हतं, तरी पण आम्ही एवढं सगळं केलं. आणि त्याचा पर्यायी आजपर्यंत ह्या माणसाची कधी हिंमत झाली नाही म्हणायची का ह्या लोकांनी असं कार्य केलं. हे जे बोलतो मी हे खोटं बोलत नाही, त्या सगळ्या गोष्टीचे पुरावे माझ्याकडे आहेत. कोविडच्या काळामध्ये काय काय काम केलं ते सुद्धा माझ्याकडे टोटल पुरावे आहेत, फोटो आहेत. हा माणूस छाती ठोकून सांगतो रेमडेसिवीरचा असं, अरे रेमडेसिवीर रेमडेसिवीरचा किती काळा बाजार तुम्ही केला अकोल्यामध्ये हेही मला माहिती आहे. त्यावेळेस कोणत्या अधिकाऱ्यांना तुम्ही ब्लॅकमेल केलं हेही मला माहिती आहे. त्या गोष्टी मला लगेच जायचं नाही. या पुढच्या काळामध्ये मला सांगायचं एवढंच आहे का akole तालुक्यामध्ये, akole मतदारसंघामध्ये लोकशाही राहिली की नाही. आता मधल्या पिरियडमध्ये निवडून आल्याच्यानंतर किरण लहामटेंनी एक वक्तव्य केलं, ज्यांनी माझ्या विरोधामध्ये काम केलं मी त्यांना पाहून घेईल, जे पैशासाठी विकले गेले. अहो पैशासाठी विकले गेले, तुम्हीच प्रत्येक बूथवरती पाच पाच दारूचे बॉक्स पाठवले, याचे पुरावे मी तुम्हाला देतो. तुम्ही म्हणता ना मी कर्दन काळे दोन नंबरवाल्यांचा, दोन नंबरवाल्यांचा कर्दन काळे, मग हे तुम्ही हा जो भ्रष्टाचार तालुक्यामध्ये होता हा कोणाच्या आशीर्वादाने होतो? आता मधल्या पिरियडमध्ये पोलीस डिपार्टमेंटने काही ठिकाणावरून छापे मारून दारू धरून आणली, तिथले लोक अटक केले, सगळे हे केलं, यांचेच कार्यकर्ते त्यांच्यावरती शिंतुडे उडवत आहे. म्हणजे एका बाजूला एक सांगायचं मी तालुक्यामध्ये दोन नंबर चालून देणार नाही, मी दोन नंबरवाल्यांचा कर्दन काळे. अहो तुमच्याच गावामध्ये तुमच्याच राहत्या घरापासून हजार मीटरच्या अंतरावरती दारू पकडली जाते, तुम्ही काय करता त्या ठिकाणी? हे तुम्ही जनतेला सांगितलं पाहिजे. फक्त हे लोकांच्या आया बहिणीची फसवणूक करण्यामध्ये कार्यसम्राट आहे. तुम्ही तालुक्याचा विकास केला, शंभर टक्के आम्ही म्हणतो विकास केला. अहो ज्या एस टी स्टँडचा तुम्ही विकास केला, एस टी स्टँडचं सुशोभीकरण केलं, त्या एस टी स्टँडवरती एस टी किती आहेत? गावागावी एस टी तेवढ्या प्रमाणामध्ये जात आहे का? पुण्यापासून अकोल्यापर्यंत एस टी लुटीत आणावं लागते प्रवाशांना, हे दुर्दैव आहे तुमच्यावालं. तुम्ही ह्या ठिकाणी विकास दाखवता फक्त टक्केवारी मिळवण्यासाठी तुम्ही विकास केलेला आहे, दुसरं काहीच केलेलं नाही. हा माझा स्पष्ट त्यांच्यावरती आरोप आहे आणि त्यांनी माझ्यावरती एनशी दाखल केली, पुन्हा त्यांचं मी स्वागतच करतो एनशीचं. पण एक गोष्ट प्रामुख्याने त्यांनी लक्षात घेतली पाहिजे, आता इथून पुढे हा विरोध आणखी कड कडेला जाणार आहे. तुम्ही सुरुवात केली, त्याचा एंड आम्ही करणार आहोत. तुम्ही आमदार आहे, तुम्ही मोठ्या मनाने त्यावेळेस म्हणायला पाहिजे होतं मी निवडून आलो, टोटल सगळी जनता माझ्यावालीचे, कुणी विरोधात काम केलं कुणी काय केलं याच्याशी घेणं देणं नाही. तुम्ही लोकप्रतिनिधी झाले, तुम्ही तालुक्याचे पालनकर्ते झाले, त्या अर्थाने तुम्ही मोठ्या मनाने सगळ्यांना बरोबर घेऊन चालायला पाहिजे होतं.
पण तुम्ही बाईट काय देताय? ज्यांनी विरोधात काम केलं त्यांनी माझ्याकडे यायचं नाही, मी त्यांचा कर्दनकाळ आहे, त्यांच्याकडे पाहून घेईन. ही हुकुमशाही अकोल्यामध्ये चालणार नाही, दंडकशाही अकोल्यामध्ये चालणार नाही. हा पुरोगामी विचाराचा akole तालुका आहे, इथे मामलेदार जाळलेला आहे, त्यामुळे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे आपण कुठल्या अँगलनी चाललो पाहिजे. सर्व समावेशक, सर्व जाती धर्मांना घटकांना बरोबर घेऊन चाललं पाहिजे. दोन हजार पंध एकोणावीस मध्ये निवडून आल्यानंतर तुम्ही अनेक लोकांवरती गुन्हे दाखल केले, अॅट्रॉसिटी सारखे गुन्हे तुम्ही या ठिकाणी दाखल केले. त्यावेळेस सुद्धा आम्ही यांना विरोध करत होतो, या गोष्टी करू नका, तरी त्यांनी केल्या. आणि आजही त्या गोष्टी ते जर करत असतील, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवतोय. आज माझ्यावरती एनशी दाखल झाली, हरकत नाही. जे कोणी अक्षय आभाळे आहेत ते तर माझ्या जवळचे नातेवाईक आहेत, तरी त्यांनी दाखल केली. मी त्यांना फोन केला, ते म्हणे माझ्यावरती प्रेशर आलं. मला प्रेशर आलं याच्यापुढे तुम्ही नातेसंबंध जपायचा नाही, तुमचा पक्ष जपायचा फक्त. प्रेशर कुणी आणलं? म्हणे आमदारांनी मला फोर्स केला, संदीप वाळेने मला फोर्स केला, मग त्यांनी मला नावच सांगितले, त्यांचंही रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. अहो तुम्ही जर असे चुकीच्या लोकांचं ऐकून जर प्रामाणिक लोकांवरती अन्याय अत्याचार करत असतील तर ही जनता कधीही तुम्हाला माफ करणार नाही. एक गोष्ट प्रामुख्याने आमदारांनी लक्षात घेतली पाहिजे, सत्तावन्न हजाराच्या मताने लीड घेऊन निवडून येणारा माणूस दोन हजार सातशे मतांनी निवडून येतोय, इथं त्यांचा पराभव आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.